नमस्कार मंडळी, मी Ganesh Phulambrikar, founder member Dnyanradha creation YouTube channel. आपण सध्या मराठी चित्रपट का चालत नाहीत या विषयावर चर्चा करत होतो. मागच्या भागात आपले बरेचसे मुद्दे कव्हर झालेले आहेत, पण आता नवीन काही हे तर छोटे मोठ्या गोष्टी ज्या याच्यातले पण टॅट टू फिनिशमध्ये येऊ. तर सगळ्यात पहिलं तर कलाकारांचा अभिनय. चित्रपट न चालण्याचं एक महत्त्वाचं कारण आहे बरं का हे. कुणीही उठतो आजकाल आणि स्वतःला कलाकार म्हणायला लागतो. पूर्वी कलाकार कमी होते आणि प्रेक्षक जास्त होते. आता कलाकार जास्त आहेत, प्रेक्षक कमी आहेत. हे असं झालंय ना, यूट्यूबमुळं साधारण 1 मिनिटापर्यंत रील करता येतो आणि ते रीलवाले स्वतःला कलाकार समजायला लागलेले आहेत. अरे 40 ते 45 सेकंद एखाद्या गोष्टीबद्दल बोलणं आणि अभिनय करणं या दोन गोष्टीमध्ये खूप फरक आहे. अभिनय अंगात बाणावा लागतो. अभिनय म्हणजे मी जो नाही तो दाखवणे, आणि तो अशा पद्धतीनं दाखवणे की समोरच्याला वाटलं पाहिजे की हाच हा आहे. हे मला आठवतं की साधारण वयाच्या 70च्या आसपास देखील डॉक्टर लागू म्हणले होते की अभिनय कसा करावा हे मी अजून शिकतोय. त्यांच्या पुस्तकातही त्यांनी उल्लेख केलेला आहे की अभिनय हा शिकून संपत नसतो. ती काय डिग्री नाही की एवढं ज्ञान घेतलं की तुम्हाला ही डिग्री मिळेल. अभिनय हा रक्तात असावा लागतो आणि तो रोज तुम्ही नवीन शिकावा लागतो. आता तसं नाही राहिलेलं. आता कुठेही सोम्या गोम्या उठतो, 2 रील बनवतो आणि स्वतःला अभिनेता, डिरेक्टर येथे पदव्या लावून टाकतो. हे स्वयंघोषित अभिनेते. ज्या वेळेला हे काही सादर करतात ना, एक लक्षात घ्या, 1 मिनटं किंवा 40 सेकंद एखादी गोष्ट करणं आणि संपूर्ण 2.5-3 तासाच्या चित्रपटामध्ये ती भूमिका वठवणं, या दोन गोष्टीमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. हा 30-40 सेकंदाकरता एखाद्या भूमिकेत जाऊन शिरून वागणे बोलणे किंवा ती टिपिकल हावभाव करणे किंवा ते लकब उचलणे फारसं अवघड नाही आहे, कारण प्रश्न 40 सेकंदांचा आहे. पण ज्या वेळेला हीच गोष्ट तुम्हाला 2.5-3 तासाच्या पिक्चरमध्ये करायची आहे आणि तेही त्याचं सलग शूटिंग नसतं, किंवा आज 1 तारखेला तुम्ही शूटिंगला सुरुवात केली आणि 25 तारखेला चित्रपट पूर्ण केला, असं कधीच होत नाही. कारण सगळ्या कलाकारांच्या तारखा मिळून यायला आणि ते शूट करायला साधारण पिक्चर कमीत कमी 1 वर्ष तरी लागतो ते व्हायला. त्याच्यात परत सेट अरेंजमेंट असते, शूट हंट्स असतात, बऱ्याच गोष्टी असतात. तर ज्या वेळेला तुम्ही त्या सेटवर पोचाल त्यावेळेला माझा रोल काय आहे आणि माझ्या रोलच्या लकबी काय आहेत हे मला लक्षात असलं पाहिजे. हे एक खूप महत्त्वाचं कारण आहे की चित्रपट का चालत नाहीत, ते भावत का नाहीत, तर ते प्रेक्षकांना असं काहीतरी वेगळंच बघतो असं वाटतं. जे अभिनयाच्या बाबत परिपूर्ण चित्रपट असतात ते कुठल्याही भाषेतला कुठलाही चित्रपट असो तो चाललाच पाहिजे, कारण तो प्रेक्षकांच्या अंतरंगातून हे होतो आणि प्रेक्षकांना असं जवळ जाऊन ते बघावं असं वाटतं. मग तो तुम्ही उदाहरणार्थ घ्यायचे असतील तर अशोक सराफचे चित्रपट घ्या, त्यांनी सगळ्या प्रकारच्या भूमिका केल्यात, पण विलनपासून ते कॉमेडियनपर्यंत. सचिन पिळगावकरचे पिक्चर घ्या, हे जे चित्रपट आहेत ना हे गाजले, जवळचे वाटले का तर ते प्रेक्षकांना भावले, त्यांनी ते उभं केलेलं एक विविधपूर्ण कॅरेक्टर, एक वेगळं कॅरेक्टर त्यांना ते त्यातच दिसलं. हे खूप वेळा तुम्ही जर आत्ताचे पिक्चर किंवा स्पेसिफिकली यूट्यूबवरचे पिक्चर बघितले, एखादा लंगडा चालत असेल ना तर तो 4 पावलं लंगडतो आणि पाचवं पाऊल चुकून सरळ टाकतो. नाही, मग तुम्ही त्या कॅरेक्टरमध्ये घुसलेला नाही आहे. त्या कॅरेक्टरमध्ये तुम्ही असाल तर तुमचं आपोआप पाचवं पाऊल तसंच पडलं पाहिजे. हे अगदी छोटी छोटी उदाहरणं आहेत, पण तो चित्रपट रंगवण्याकरता किंवा ती व्यक्तिरेखा रंगवण्याकरता जे लागतं, मुळात माझ्या मते तर अभिनेता हा उत्तम वाचक असावा लागतो. आजकाल ते प्रमाण फारच कमी, नगण्य झालेलं आहे. वाचन जेवढं तुम्ही कराल, वाचनाने जेवढे तुम्ही समृद्ध व्हाल ना, तेवढे तुम्हाला त्या व्यक्तिरेखेचे विविध पैलू ओळखता येतील. खूप म्हणजे बऱ्याच वेळेला असं असतं की बुवा इंग्लिश मीडियममधनं शिक्षण घेतलेलं असतं, त्यामुळं मराठीतली कुठली पुस्तकंच वाचलेली नसतात. मग त्यांना ना कुसुमाग्रज माहिती असतात, ना विवा शिरवाडकर माहिती असतात, ना नटसम्राट कधी बघितलेलं असतं, ना कधी thank you mister glad हे नाव ऐकलेलं असतं, ना त्यांना अनिल बर्वे ओळखीचे वाटतात, ना प्रभाकर पणशीकर ओळखीचे वाटतात. यशवंत दत्त आहेत. हे जे जुने कलाकार आहेत ज्यांनी रक्ताचं पाणी करून जीवनात कला ओतली आहे तुमच्या, ते तुम्हाला माहीत नाही आहे, या पिढीला माहीत नाही, कारण वाचन कमी आहे.
गेला बाजार पु ल देशपांडेंचं देखील एखादं पुस्तक एखाद्याने वाचलेलं असेल तर ते कौतुकास्पद ठरतं. वाचन कमी आहे त्यामुळं आकलन शक्ती कमी आहे, आकलन शक्ती कमी आहे त्यामुळं सगळी गोष्ट लेखक किंवा दिग्दर्शकावर डिपेंडन्सी जास्त वाढते, डिपेंडन्सी वाढते तसं त्यातले कृत्रिमता वाढते आणि कृत्रिमता जर जशी वाढतीये तसं तसं तुमच्या कामातलं आउटपुट कमी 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 होत चाललेलं आहे. मग ज्या चित्रपटाचं रेटिंगच 100ला 15 आणि 20 असेल तो चित्रपट गल्ला कसा गोळा करणार, हाही प्रश्न आहे ना. एक लक्षात घ्या, अभिनय कलाकाराचा जेवढा उत्तम असला, कलाकार जोखता येतो तो त्याच्या ट्रेलरमध्येही जोखता येतो. ट्रेलरमध्ये आपल्याला कळत असतं की यांनी किती अभिनय सार्थ केलेला आहे. हां, मात्र तो ट्रेलर कमीत कमी 1 ते 1.25 मिनिटाचा असावा लागतो. आजकाल 15 आणि 20 सेकंदाचे ट्रेलर करण्याची पद्धत आली, त्यामुळं ते खूप वेळेला कळतच नाही की हा चित्रपट बघावा तर का बघावा, नाही बघावा तर का नाही बघावा. हां, अभिनय जसं महत्त्वाचं अंग आहे ना, तशा इतर गोष्टी महत्त्वाच्या आहेत. म्हणजे आपण जर बघायला गेलो, कंटिन्युएशन नावाचा एक प्रकार असतो चित्रपटसृष्टीमध्ये. समजा मी एखाद्या पात्राबरोबर 4 वाक्य बोललेली आहेत आणि तिथं तो सीन डिस्कंटिन्यू झाला आहे, पण मला तो सीन नंतर त्याच गेटअपमध्ये त्याच पात्राबरोबर साधारण एक 2-3 सीन झाल्यानंतर करायचा आहे. आणि त्या समजा समोरच्या पात्राची काही काम आहे, गडबड आहे, त्यामुळे तो निघून गेलेला आहे आणि तो सीन परत 5 दिवसानंतर लागला किंवा परत 6 महिन्यांनी लागला. तर 6 महिन्यापूर्वी माझ्या अंगावर ड्रेस कुठला होता, माझे चष्मा काय होता, माझा गेटअप कसा होता, मला मेकअप कशा पद्धतीनं केलेला होता, ते सगळं कंटिन्युएशनमध्ये येतं. खूप वेळेला अरे नाही तो शर्ट आणायचा राहिलाय, सिमिलर दिसणारा शर्ट द्या आणि कंटिन्यू करून टाका. अरे मित्रा, एखाद्या व्यक्तीनं खालनं आवाज टाकला, बाहेर ये पम्या, बाहेर ये रे, आणि तो जो कोणी प्रमोद काम करणारा व्यक्तिरेखा आहे तो बाहेर आला. बाहेर येताना त्याच्या अंगावर ग्रीन शर्ट आहे आणि तो असा वाकून म्हणला की हो येतोय, डार्क हिरवा शर्ट आहे त्याचा. आणि जिना उतरून त्याच्यासमोर जाऊन उभा राहिल्यानंतर तर त्याचा फेंट ग्रीन शर्ट असेल, प्रेक्षकांना कळणार नाही. तुम्ही प्रेक्षकांना एवढं बुद्धू समजता?
हां, त्या वेळेला तो शर्ट तुमच्याकडं उपलब्ध झाला नाही, ही एक वस्तुस्थिती आपल्याला ॲक्सेप्ट करता येते. मग तिथं जो कोणी ड्रेपरी बघतोय तो चुकला आहे, कारण या कंटिन्युएशनच्या सीनमध्ये त्यांनी ती ती ड्रेपरी त्या त्या वेळेला लावून नको ठेवायला. हे छोट्या छोट्या चुका देखील प्रेक्षक बघत असतात. सांगण्याचा उद्देश काय की बाबा प्रत्येक वेळेला तुम्ही हे बघ, खूप वेळेला असं असतं किंवा ठीक आहे ना, एखादी चूक झाली एवढं काय, तुम्ही चित्रपट बघा ना, अभिनय बघा, शर्ट कशाला बघायला आता. नाही, संपूर्ण एखाद्या पांढऱ्या कलरच्या ड्रेसवर एक चिखलाचा ठिपका असेल तर आपल्या नजरेत पहिल्यांदा चिखलाचा ठिपकाच भरतो. It's human tendency. चूक काढायला आपण उतावीळ असतो. बरोबर असेल तर हा बरोबर आहे, त्याला काय, तो तो नेहमी बरोबरच असतो, तो हुशारच आहे असं म्हणून ते सोडून दिलं जातं. चूक मात्र चूक असेल तर ती आवर्जून दाखवली जाते. मग तुम्ही त्यांच्यावर, ते तुमचे पैसे भरून आलेले प्रेक्षक आहेत, मग तुम्ही त्यांना चूक काढून द्यायची संधी का देता? तुम्ही निर्दोष पिक्चर का नाही सादर करत? हे खालच्या म्हणजे अगदी मूलभूत तत्वावरच्या गोष्टी झाल्या.